तहसीलदार आता तेच तर गेले पाहून तहसीलदार तेच होते ना आधी तक्रार दिली असेल त्याच्या आधी येऊन गेले मग बिडून ते त्याला उपाय काय निघाल ना ते काय ते म्हणत की एकूणच वय वाट दिसती दिसते मग त्याचे कान तिकडेच फुकले ग्रामपंचायत मध्ये आता बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यामध्ये या कवळा सावरखेड या गावामध्ये गेले कित्येक दिवसापासून तक्रारीवर तक्रारी देऊन सुद्धा दोन हजार तेवीस पासून इथले आमचे समाज बांधव दलित वस्तीतील आमचे सगळे समाज बांधव तक्रार देऊन सुद्धा इथल्या गोष्टीचा न्याय करताना या गोष्टीचा नायनाट नाट करताना आला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी बघा ही इकडे सगळी दलित वस्ती आहे स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षानंतर सुद्धा आम्हाला माणसं बनून जगण्याचा अधिकार दिला नाही जो अधिकार आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला त्या बाबासाहेबांच्या पुतळ्याची सुद्धा यांनी या इथल्या जातीवाद्यांनी काय हल केलेले बघा कुठे आमदार कुठे तहसीलदार तुम्हाला आमचे मतं लागतात पण या आमच्या जनावर सारखं जिनं तुम्हाला दिसत नाही ज्या खुर्च्यावर तुम्ही बसलात ती देण सुद्धा साहेब आंबेडकरांच्या संविधानाची एवढं लक्षात घ्या अरे जयंती आली जयंती त्या जयंती तोंडावर असताना सुद्धा या आमच्या पुतळ्याच्या आमच्या दलित वस्तीचे तुम्ही काय हाल केले जातीवाद्यांनो बघा लवकरात लवकर तात्काळ चोवीस तासाच्या आज जर का इथला हा प्रश्न मार्गी लावला नाही ते सगळं सांडपाणी तुमच्या घरात आणून सोडल्याशिवाय हा पॅन्सर राहणार नाही हे देखील या ठिकाणी सांगतो अरे किती छळणार तुम्ही आम्हाला आम्हाला जगू द्यायचं नाही तुम्हाला हे समाज बांधव या ठिकाणी जमलेत यांची काय अवस्था झाली हे बघा दाखव क्षितिस सर्व या ताई सुद्धा या ठिकाणी येत या ताई जर कल आम या ठिकाणी यानंतर काही झालं त्याला सर्वस्व जबाबदार या ठिकाणचं प्रशासन राहील आमची इतकीच कळकळीची विनंती आहे की हे जे सांडपाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आलं पाहिजे नाही आणि हे पाण्याची जर परिवाट नाहीच लागले कोणाकून तर आम्ही मग आमचा काय निर्णय ते आम्ही ठोक घेतलेला आहे जोपर्यंत पाण्याची परिवाट लागत नाही तोपर्यंत आम्ही आता गप्प बसणार नाही आतापर्यंत खूप सहन केलं याच्यानंतर सहन करणार नाही हे जाणून जाणून बुजून जाती वाद करून आणि पाणी इकडे दलित वस्तीत घालण्यात आलं पूर्ण गावाचं पूर्ण गावांचं पाणी बाबासाहेबांच्याकडे स्वतः आणून घातलाय ना हा जाणून बुजून केलेला घोडसाळापणा आहे जाणून बुजून सर्व वस्ती अत्याचार लावलेला आहे सर्व ज्यांनी जाणून बुजून केलेलं आहे त्यांच्यावर अट्रोसिटी अंतर्गत कारवाई झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही कारण की हा दलित वस्तीमध्ये जाणून बुजून केलेला खोडसाळ आणि असा हा प्रकार कुठेही कोणत्याही महापुरुषाच्या पुतळ्या तर कोण बर्दाश्त हे सांगा फक्त इतकं आम्ही दोन वर्ष झाली करू राहिलो अरे बर्दाश्त करण्याची आमची हात संपून गेली चोवीस तासाच्या मार्गिने लावलो प्रशासन जबाबदार राहील तुमच्या केसाला धक्का लावते तेच ते सांगितलं याची पैरवाट जर नाही लागली आता चौदा आली कशी बसणार उभा जागा जागाय का कसं करायचं माहिती काम आले का ते साधारण तुम्ही साफ करू साफ कराव का म्हणा द्या येऊ द्या इकडून काय उभे राहा तुम्हाला जागा आहे का इकडून येतो जागा मी बोलल्यानंतर येता येईलही बोलू दे सगळ्या हो। नंतर समोर येवडा सावरकेडे कवळा ठीक चालू पाणी आलं नाही पाहिजे आमचं कारण तुम्ही ऐका डोळ्यान पहाच पाणी कुठून कुठं पुढे वळवेले कुणी वळवेले मग पूर्वीच पाणी सध्या ह्या गावाचं इकून होतच मान्य तर मग तहीच काम नाही गेलो पन्नास वर्ष झाले आमच्या पुतळ्या तीच काम नाही गेलं फक्त हे आता विलक्षण झालं आणि हे फक्त आटीत आटीच सामना आला म्हणून बंद पाणी फक्त राजकारण चालू बाकी दुसरं काहीच नाही